Shri Swami Samarth, जय जय स्वामी समर्थ. आयुष्यामध्ये खूप दुःख आहे, संकट आहे, परेशानी आहे. एक समस्या संपली की दुसरी समस्या आहे, आजार पण आहे. सतत काही ना काही वादविवाद, भांडणे, घरामध्ये कटकटी होतच राहतात. कुठल्या ना कुठल्या कारणावरून आपसामध्ये पटत नाही. तर तुम्हाला एक छोटासा उपाय करायचा आहे. कुठलीही समस्या असो, त्या समस्येवर हा छोटासा उपाय करा, तुमच्या सर्व समस्या दूर होतील. तर तुम्हाला प्रत्येक सोमवारी हा उपाय करायचा आहे. महादेवाच्या मंदिरात जा आणि तिथं महादेवाच्या मंदिरात गेल्यानंतर तुम्हाला बाजूला एखादं बेलपत्रीचं झाड बघायचं आहे आणि बेलपत्रीच्या झाडाला तुम्हाला जल अर्पण करायचं आहे. एक लोटा जल घ्या, त्याच्यामध्ये लाल चंदन टाका आणि ते पाणी बेलपत्रीच्या झाडाला अर्पण करा. हे तुम्ही प्रत्येक सोमवार करा आणि प्रार्थना करा की माझ्या सर्व समस्या दूर होऊ दे. असे तुम्ही 5 सोमवार करा, तुमच्या सर्व समस्या दूर होतील आणि ज्या अडचणी आहेत त्या दूर होतील आणि तुम्हाला मार्ग मिळेल. श्री स्वामी.